दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
निलेश राणे कुठेतरी अडकला पाहिजे, उमेदवार बाद झाला पाहिजे, यासाठी विरोधकांचे प्रयत्न सुरू आहेत. निलेश राणेंना अडकवणं एवढं सोपं असतं तर मागच्या पाच वर्षात कुठे ना कुठे अडकवलं असतं. यांना सरळ मार्गे मला सामोरे जाता येत नाही, त्यामुळे विरोधक अशा मार्गाचा अवलंब करत आहेत असा घणाघात माजी खासदार निलेश राणे यांनी जाकादेव येथील जाहीर सभेत केला. पाहूयात काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सगळ्या बाजूनी प्रयत्न करतायत, कुठेतरी निलेश राणे अडकला पाहिजे, कुठेतरी हा उमेदवार बाद झाला पाहिजे, ह्याच्यासाठी सगळे प्रयत्न चालू आहेत. अहो, निलेश राणेला अडकवणं एवढं सोपं होतं तर मागच्या पाच वर्षामध्ये कुठे ना कुठेतरी अडकवलं असतं. पण यांची राजकारण करायची पद्धत बघा कशी आहे. ह्यांना सरळ मार्गी कोणाला बात करता येत नाही, सरळ मार्गी स्पर्धा करता येत नाही. कुठेतरी माणसाला अडकवायचं, जे इतक्या वर्षापासून पंधरा वर्षापासून जसं राजकारण केलं तसंच परत आज घडवायचा प्रयत्न करतायत की माणसाला बादच करायचा, स्पर्धेमध्ये टिकू द्यायचं नाही. अनेक सहकारी त्यांचे त्यांना सोडून का निघून गेले ह्याचं आत्मपरीक्षण आता त्यांनी करणं गरजेचं आहे. का ते निलेश राणे जवळ आले, का ते महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडे आले, कुठे गेले ते सगळे सैनिक जे काँग्रेस पासून मग राष्ट्रवादीमध्ये, मग राष्ट्रवादीपासून मग शिवसेनेमध्ये, ते सगळा जो प्रवास सामंतांबरोबर केला, आज ती लोक सामंतांबरोबर का नाही? का या सगळ्या लोकांना विश्वास वाटतोय की महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष त्यांना न्याय देऊ शकेल? कारण का तुम्ही सगळे अपयशी ठरलात. पंधरा वर्ष या लोकांनी तुम्हाला जाणीवपूर्वक दिली, पंधरा वर्ष तुम्ही या लोकांना खेळवत ठेवलं, लोकांना बाद केलं, लोकांची कुटुंब उद्ध्वस्त केली, म्हणून ही सगळी गर्दी जमलेली आहे. पत्रकारांनी बघा जरा मागे वळून काय चित्र इकडे उभं राहिलंय. ही सहज लोक कोणी जमत नाही. रत्नागिरीमध्ये एवढी मोठी जाहीर सभा होणं, मी दोन हजार नऊ ला इथे प्रचार करायला आलो होतो, दोन हजार चौदा लाही प्रचार करायला आलो होतो, पण सर्वात मोठी जाहीर सभा बाबूशेठ पाटलांनी घेतली, उदय सामंताला नाही जमलं.
उदय सामंताला नाही जमलं, त्यांचं सगळं सैन्य लागलंय, कसा तरी निलेश राणेला बाद करा, कुठेतरी अडकला पाहिजे. अहो निलेश राणे असा बाद होणार नाही, राणेंची अवलाद आहे, असा बाद होणार नाही. पण तुला दोन हजार एकोणीस लाच निलेश राणेच बाद करेल एवढं पण या व्यासपीठावरून तुला सांगतो, ह्याच जन्मामध्ये, ह्याच वर्षामध्ये. कारण का राणेंना दुसऱ्या जन्मावर विश्वास नाही, जो बंदोबस्त करायचा तो ह्याच जन्मामध्ये करायचा, पुढच्या जन्मामध्ये माझा विश्वास नाही. आता पण बघा, तीन गाड्यांचा ताफा गेला, तीन गाड्यांचा, त्याच्यामध्ये एक जानकर नावाचे एक मंत्री होते. म्हणजे गर्दी किती जमते हे बघायला स्वतः आमदार येतो, किती फुकट बसलाय. आता कामच शिल्लक राहिलं नाही आमदाराचं, आमदाराची सगळी कामं संपली, गर्दी किती जमते महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यक्रमाला हे बघायला स्वतः आता आमदार फिरतोय. का तुमच्या सभेला गर्दी जमत नाही? का तुमच्या सभेमध्ये जान नाही? का कोण तुमच्या सभेला टाळी वाजवत नाही? कारण तो आणून फक्त बसवलेले असतात, त्यांना माहिती असतं कोण बचत गटाच्या कारणाने आणलेलं असतं, कोण कोणाला धमकी देऊन आणलेलं असतं, कोणाला सांगितलं असतं ते सभेला लोक पाठवा, अशी ती समोर गर्दी असते, म्हणून तुमच्या सभेला जान नाही. हे बघा, जिवंत लोक बसलेत सगळी, यांना खेचून ताणून नाही आणलं, हे स्वतःच्या मर्जीने आलेली लोक आहेत की काय महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष बोलणार आहे, काय उद्या राणेसाहेब भूमिका घेणार आहेत. कारण का आज रत्नागिरीच्या कानाकोपऱ्यामध्ये, सिंधुदुर्गाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज फक्त महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचंच नाव गाजत आहे, बाकी सेनेचं कोण भीक सुद्धा घालत नाही. विचार करा तुम्ही, इतके सगळे इकडे जमलात, आजूबाजूला काली माझी माणगावकरामध्ये साहेबांसोबत मीटिंग होती. अहो पंधरा वर्ष या मतदारसंघामध्ये एक सांगणारं काम या पंधरा वर्षामध्ये केलेलं नाही. आम्ही शोधतोय पाच वर्षापासून, चला सत्तेमध्ये तुम्ही गेलात, सत्तेमध्ये आज आमदार आहात, खासदार तुमच्या जवळ आहे, तुमच्या मांडीवर बसलाय, मातोश्री तुमच्या जवळ आली, कारण का तुम्ही खासदाराला जवळ केलं? अरे उद्या विनायक राऊतची पण गरज संपणार, विनायक राऊतला पण लांब करून टाकणार. हे असे सामंत कुटुंब आहे, हे कोणाचे कधी झाले, हे कोणाचे कधी होऊ शकत नाही. आज विनायक राऊतची गरज आहे म्हणून विनायक राऊत जवळ पाहिजे, कारण का विनायक राऊत मातोश्रीच्या बाजूला मातोश्रीला हप्ते देतो, मातोश्रीला महिन्याचे पैसे देतो, म्हणून विनायक राऊत मातोश्रीच्या जवळ, आणि विनायक राऊत मातोश्रीच्या जवळ म्हणून उदय उदय सामंत हा विनायक राऊताच्या जवळ. हे काय प्रेमाचं नातं नाही, हे फक्त गणित आहे. तू मला पद दे, मी तुला पैसा देतो, निवडणुकीला तुमचा पैसा लावतो. हा सगळा खर्च विनायक राऊतचा हा उदय सामंत करतोय, त्याचे वडील करतायत, त्याचा तो तंबाखू छाप भाऊ करतोय. हा खर्च तुमच्यासाठी नाही केला पाच वर्ष. हा जिंदालचा रस्ता, किती धमकीचे फोन गेले असतील, कोणा कोणाला वशिला लावून तिकडे हे टेंडर मिळवलं असेल, आणि तू सांगतो हा रस्ता मी केला, हा तू नाही केला, जिंदालने केलेला आहे. तू त्याच्यावर नोकर होतास, तू त्याच्यावर डांबर टाकलेलं आहेस आणि ते पण खाल्लंयस.
जिंदालच्या रस्त्याला स्वतःच कसं म्हणू शकतो माणूस? फक्त तुम्हाला सांगायचं. आणि लोक आता आता दूधखुळी राहिलेली नाही, त्यांना आता सगळं बरं वाईट कळतं, ह्यांनीच धंदे करायचे, बाकी कुठला कार्यकर्ता मोठा होत नाही त्यांच्याकडे. बाबू शेठ अनेक वर्ष त्यांच्याबरोबर होते, विचारा कुठल्या कार्यकर्त्याला मोठं केलं. आज अनेक कार्यकर्ते त्यांचे तुरुंगात आहेत, त्या तुरुंगातल्या कार्यकर्त्यांना बाहेर काढायला वेळ नाही. आज ह्यांच्यामुळे तुरुंगात गेलेले कार्यकर्ते आतमध्ये बसून ह्यांना शिव्या घालतायत, पण त्यांना बाहेर काढायला उदय सामंत आणि किरण सामंतला वेळ नाही. त्या हायकोर्टामध्ये वकील द्यावे लागतात, त्या हायकोर्टामध्ये वकील सुद्धा दिले नाहीत. अहो कशासाठी आपण निवडून द्यायचं या आमदार खासदाराला? खासदाराचं योगदान काय? खासदार फक्त येणार आणि आमच्या राणे कुटुंबावर टीका करणार, शिव्या घालणार, खालच्या पातळीवरच्या टीका करणार. अरे आता किती दिवस राहिले? तेवीस एप्रिल पर्यंत शिव्या घालशील, चोवीस एप्रिलला कुठे जाशील? आणि लांबून तर कोणी टीका करू शकतो, हिंमत असेल तर एका व्यासपीठावर मी ओपन चॅलेंज दिलं होतं रत्नागिरीच्या पत्रकारांच्या समोर. या माणसाला मी ओपन चॅलेंज देतो, ज्या दिवशी तुझे पाच वर्ष काढ खासदारकीची, मी माझी पाच वर्ष काढतो खासदारकीची, इंग्लिशमध्ये चर्चा करूया. ह्याच्यात ततपप होईल, पिवळी होईल. अजूनपर्यंत <clears throat> कुठल्याही पत्रकाराला तारीख दिलेली नाही की निलेश राणे बरोबर कधी चर्चा करायची, चला इंग्लिशमध्ये चर्चा करूया, बघा खासदार काय म्हणतो. अहो खासदारांनी खासदाराचे प्रश्न विचारायला पाहिजे, तर खासदारांनी प्रश्न कुठले विचारले म्हणतो, हजार प्रश्न खासदारांनी विचारले, त्याच्यापैकी एक सुद्धा जाकादेवीचा किंवा रत्नागिरीतला नाही विचारला. हजार प्रश्न, ते पण कुठले? म्हणजे विचार करा, हा अडाणी, हा मेट्रिक्युलेट पण नाही, दोन वेळा नापास झालेला माणूस, विचार करा हा प्रश्न कुठले विचारतोय की इंडिया आणि अर्जेंटिनाचं काय होणार? इंडिया आणि अर्जेंटिना, अरे तुला नेपाळ नाही माहित कुठे आहे, तू नकाशावर नाही दाखवू शकत. अरे प्रश्न कुठले कुठले टाकले आहेत की म्हणे चंद्रावर काय काय होणार, ते कुठलं रॉकेट गेलं होतं चंद्रावर, कुठल्या वर्षात गेलं होतं, हे सगळे कोणतरी दुसरा प्रश्न बनवतो आणि हा त्याच्यावरती फक्त लेखी उत्तरं जी काय मिळतात ती पत्रकारांना दाखवतो की हे बघा मी प्रश्न विचारले. अहो त्या प्रश्नांना काही महत्व नाही. अहो चंद्रावर काय चाललंय ते या लोकांना जास्त महत्वाचं वाटतं, पण माझ्या रत्नागिरीत काय चाललंय ते यांच्यासाठी महत्वाचं नाही. ह्याला एकच तेवीस मेला ह्याला चंद्राची जर कुठली तिकीट हवी असेल, जर कुठला रॉकेट जात असेल तर पत्रकारांनी बुकिंग करावी, पैसे मी भरणार.
कारण का चंद्रावर पण डाग असतात ना, ते एक कुठेतरी डाग वाढला तर चंद्राला काय फरक पडणार नाही, काही फरक पडणार नाही. विचार करा, हे कुठे म्हणजे त्यांनी गृहीत धरलंय की मला मतदान मिळणारच, कारण का शिवसेनेसारखी संघटना माझ्या हातात आहे, मी उद्धव ठाकरेंना पैसे देतो, मातोश्री अर्धा पैसा माझ्यामुळे जातो, हे सगळे जे काही डोक्यात घेऊन त्यांचे विचार जे काही निवडणुकीला उतरलेत ना, ते आपल्यासाठी घातक आहेत. त्यांना असं वाटतं मातोश्रीला जसे मी पैसे देतो आणि तिथे विकत घेतो उद्धव ठाकरेंना, तसंच मी बाकीच्यांना पण विकत घेईल, कारण का पैसा भरपूर झालाय. उद्धव ठाकरेला म्हाडाचा अध्यक्ष केला, तिथे जोगेश्वरीचा एक आमदार पालकमंत्री आहे ज्यांनी उद्धव ठाकरेच्या घरच्यांना पार्टनर घेतलेले आहेत. असे हे सगळे मैदानात उतरले, ठेकेखोर, वर्गणीखोर, गुंड पाळणारे सगळे आज मैदानात उतरले पैसे घेऊन. त्याच्याकडे पैसे एवढे उद्धव ठाकरेमुळे कमवले, ते लोकांनी शिवसेनेमुळे कमवले. आज म्हाडामध्ये पहिल्यांदा जेव्हा उद्धव आपले उदय सामंत गेले तेव्हा सगळ्या बिल्डरांना फोन गेले, किरण सामंत, मी जाणीवपूर्वक बोलतो, किरण सामंत हा सगळ्या ठेकेदारांना फोन करतोय, निवडणुकीला पैसे द्या नाही तर तुम्हाला बघून घेऊ. काही ठेकेदार नाही इलाज आणि पैसेही देतील, पण धमकी की जसं आम्ही पंधरा वर्ष मतदारांना ठेवलं तसंच इकडची ठेकेदार संघटना पण आमच्यावर राहिली पाहिजे. नाही जर पैसे दिले चोवीस तारखेपासून यांचे हिसाब किताब चुकते करायचे आणि लोकांना घाबरून ठेवायचं, लोकांना आहे तिथेच ठेवायचं. असं किती वर्ष चालणार आहे हो? कधीतरी बदल घडवावा लागतो, कधीतरी एक पाऊल पुढे टाकावं लागतं. वर्षानुवर्ष हे फक्त प्रस्थापित आहेत म्हणून. अहो शिवसेना म्हणजे काय, असे राणे साहेबांसारखे कोणतरी तिकडे होते म्हणून ती शिवसेना वाढली, नाहीतर शिवसेना काय एकट्या बाळासाहेब ठाकरेंमुळे वाढलेली नाही. बाळासाहेब ठाकरे फार मोठी व्यक्ती, आम्हाला आदरच आहे, सन्मानच आहे, पण जर साहेबांसारखे व्यक्ती किंवा साहेबांसारखी लोक जर शिवसैनिक म्हणून तिकडे काम करत नसती तर बाळासाहेबांना ही जी काय शिवसेना जी ताकद मिळाली आहे ती महाराष्ट्रभर नसती. ही या लोकांमुळे ही ताकद उभी राहिलेली आहे, एकटा बाळासाहेबांनी नाही उभी केली ही सगळी ताकद. आणि म्हणून आज जे निलेश राणे बोलतो हे माझ्या लोकांच्या जीवावर बोलतो, माझ्या आजूबाजूच्या सैन्यामुळे बोलतो की आता लोकांना बदल घडवायचा आहे. लोकांनाच हवं आहे की दोन हजार एकोणीस मध्ये निलेश राणे खासदार म्हणून निवडून जावा, हे आता लोकांना हवं आहे. आणि म्हणून दुसऱ्या कुठल्या पक्षाकडे बघू नका, त्या काँग्रेसकडे बघू सुद्धा नका, तो त्यांचा तो उमेदवार पण तुम्हाला माहित नाही. आणि म्हणून चुकून जर काँग्रेसला मत गेलं तर त्या शिवसेनेला दोन मतं झाली जातील, लक्षात ठेवा. कारण का काँग्रेसचा उमेदवार इथून निवडून येणार नाही. काँग्रेसने किती काही केलं, आभाळ जरी फुटलं तरी काँग्रेस इथं उमेदवार इकडे निवडून येऊ शकत नाही. चुकून जर काँग्रेसचं बटन दाबलं तर ते शिवसेनेला फायदा होणार, लक्षात ठेवा. शिवसेनेला दोन मतं मिळणार अशी गृहीत ठेवा.
आणि म्हणून चुकून सुद्धा अशी चूक आपल्या हातातून घडू नये. एक संधी मला तुम्ही द्यावी. ही संधी मी माझ्यासाठी मागितली नाही, मला देवानी सगळं दिलं. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मी महाराष्ट्रात जन्माला आलो, या घराण्यात जन्माला आलो, दुसरं मी देवाकडे काय मागावं? अहो, जिथे जातो तिथे लोक फक्त बघायला उभी राहतात की कोणतरी राणे आलाय, त्याला बघायचं आहे. कुठेही महाराष्ट्रात गेलो तरी आज पण रत्नागिरीमध्ये चित्र असं आहे की निलेश राणेच ह्या शिवसेनेचा बंदोबस्त करू शकतो, बाकी कोणच नाही आहे इकडे जो यांचा बंदोबस्त करेल, जो यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेत सांगेल. काल पण जी घटना घडली ज्याचा उल्लेख आता कुरतडकरांनी केला, माझा फक्त पोलिसांना एवढंच विचारणं होतं की साहेब, जशी माझ्यावर कारवाई करताय तशीच विनायक राऊतवर पण कराल का? तो सत्तेचा खासदार आहे. आणि जर माझ्यावर कारवाई करणार असाल तर ज्या अंकुशामध्ये तुम्ही माझ्यावर कारवाई करताय त्याच अंकुशामध्ये तुम्ही विनायक राऊतावर पण कारवाई केली पाहिजे, हे माझं सांगणं होतं. त्याच्यामध्ये बाजूला एक त्यांचा उपजिल्हा प्रमुख उभा होता. मी अकरा फुटाच्या त्याच्या माझ्या अंतरावर तो दिसला मला. मला हा माणूस इथे काय काय करतोय, ह्याला काहीतरी वेगळं घडवायचं आहे. चुकून माझ्या गाडीमध्ये काहीतरी टाकायचं होतं, चुकून माझ्या गाडीच्या खाली काहीतरी सरकवायचं होतं. हा मला संशय आला. मी पोलिसांच्या समोर बोललो की साहेब, हा उपजिल्हा प्रमुख आहे, हा काहीतरी वेगळं घडवायला आलाय, नाही तर तुम्ही जर इकडे नसता हे लोक माझ्या नजरेला उभे राहत नाहीत, निलेश राणे समोर येत नाहीत. पण आज तुमचं संरक्षण आहे, मला असा संशय आहे, तुमच्या संरक्षणासाठी उभा आहे. त्याला पोलीस दिसले म्हणून त्याला काहीतरी वेगळं घडवायचं आहे, कारण का त्यांना माहिती आहे गाडी अडवली आहे. हा शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख हा बिअर बार चालवतो बाजूला हातखंब्यामध्ये, त्या बिअर बारच्या पैशावर उदय सामंतला पैसे देतो. आज सगळा जो पैशाचा वाटपाचा कार्यक्रम चालू आहे हा तोच उपजिल्हा प्रमुख करतो. मी पोलिसांना विचारलं, मला साहेब हा माणूस इथे काय करतो, ह्याला अगोदर पकडा, ह्याला हा काहीतरी वेगळं घडवायला आलाय. तर माझी चूक झाली. पोलिसांनी केस केली, माझ्यावर केस केली, जवळपास आठ ते दहा कलम लावली. असंच एक प्रकरण कलेक्टर ऑफिसच्या बाहेर घडलं होतं, जेव्हा आदरणीय अण्णा सामंत यांचे वडील आणि त्यांचा ड्रायव्हर, त्यांनाही पोलिसांबरोबर हुज्जत घालावी लागली. ड्रायव्हरवर हात टाकला पोलिसांनी, रिव्हॉल्वर काढली पोलिसांनी, पण त्या ड्रायव्हरवर सुद्धा केस झाली नाही. किरण सामंत कलेक्टर ऑफिसच्या बाहेर दरवाजावर उभा राहून हुज्जत घालत होता पोलिसांबरोबर, पण त्याच्यावर केस झालेली नाही. मी काय बोलायचं नाही, म्हणजे मी कशाची वाट बघावी की कोणतरी माझ्या गाडीमध्ये काहीतरी सामान टाकावं, मी बाद व्हावा, ह्यांना जे पाहिजे ते मिळावं, ह्याच्यासाठी मी गप्प बसावं. अहो, ह्यांना काहीतरी वेगळं घडवायचं आहे, ह्यांना रत्नागिरीचं वातावरण बिघडवायचं आहे. मी आज पण पत्रकार परिषदेमध्ये बोललो, का असं वातावरण सिंधुदुर्गामध्ये नाही, का असं वातावरण रायगडमध्ये नाही, का फक्त असं वातावरण रत्नागिरीतच आहे? रत्नागिरीमध्ये काहीतरी वेगळं वातावरण तापवायचं आहे की कसा तरी इकडे संघर्ष पेटावा, निलेश राणे बाद व्हावा, कारण का निलेश राणे बेलवर बाहेर आहे, ह्याचा बेल रद्द व्हावा, ह्याला अटक व्हावी. आपण सहज निवडणुका जिंकतोय, कारण का त्यांचा सर्वात मोठा काटा आता निलेश राणे झालाय. कारण का त्यांना माहिती आहे चुकून जर निलेश राणे निवडून आला, निलेश राणे निवडून येणारच आणि आल्यानंतर यांचे सगळे धंदे उघडे पाडतील.
ह्यांचे सगळे धंदे उघडे पडतील, ह्यांचा उदरनिर्वाहाचं साधन बंद होईल, ह्यांचे जे गुंड पाळले ते आपापल्या घरी बसतील, कोण ह्यांची कामं करायला बाहेर फिरणार नाही, कोण ह्यांची गुंड पाळणार नाही. ह्याच्यामुळे हा सगळा खटाटोप आहे. हा तुमच्या तुमच्यासाठी नाहीये. मी अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून हेच सांगतो, यांचे दाखवायचे डाक वेगळे, यांचे खायचे वेगळे. उदय सामंत जसा साधा दिसतो तसा साधा मुळीच नाही. तो संस्काराचं बोलेल पण त्याला एकही संस्कार नाही. या विनायक राऊतचा संस्कार कुठे आहे? अहो किती धंदे बदलले. पहिलं सांगायचं मी कपबशी विकायचो, तर आम्ही म्हटलं कपबशी चोर आहे. मग सांगतो मी सेल्स टॅक्सच्या ऑफिसमध्ये काम करायचो, आता हा सेल्स टॅक्स ऑफिसमध्ये काम करणार, हा अडाणी छाप. म्हणजे सेल्स टॅक्स डिपार्टमेंटचे एवढे खराब दिवस आले की असा माणूस तिकडे त्यांना त्या डिपार्टमेंटमध्ये लागतो. नंतर सांगितलं मी कुठला तरी वेगळा व्यवसाय करत होतो. हे खोटं बोलणारी लोक, मी आक्षेप घेतला याच्यावर, पत्रकार परिषद तेव्हाही घेतली. जवळपास चोवीस लाखाचं उत्पन्न या खासदाराचं आहे, पण दाखवलं जे का आम्ही अफिडेव्हिट भरतो त्या अफिडेव्हिट मध्ये फक्त साडेतीन लाख रुपये दाखवले, तीन लाख पासष्ट हजार. खासदाराला जो पगार मिळतो तो महिन्याला एक लाख रुपये मिळतो. तुम्ही महिन्या तुम्ही वर्षाचे बारा महिने काढा तर बारा बारा लाख रुपये झाले, मग बाकीचे नऊ लाख का नाही दाखवले? ह्यांना काहीतरी लपवायचं आहे, ह्यांना काहीतरी घडवायचं आहे. मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आलो. हो, याचं वेगवेगळ्या प्रॉपर्टी मधलं उत्पन्न सगळं मिळून चोवीस लाख रुपये होतं, दाखवलं फक्त तीन लाख पासष्ट हजार रुपये. आणि राणेंवर टीका करता तुम्ही या माणसावर. अरे बाळासाहेबांनी या माणसाला मुख्यमंत्री केलेला आहे, तुला काय नाही केलं? अरे बाळासाहेबांना पण तेव्हाच कळलं होतं हा कब्बशी चोर आहे, याची अवकातच ती आहे, हा त्याच्यापेक्षा मोठा होऊच शकत नाही, हा चिंदी चोरच राहणार, त्याच्यापेक्षा मोठा हा खासदार होऊ शकत नाही. बाळासाहेबांनी तेव्हाच ओळखलं. बाळासाहेबांनी दोनच मुख्यमंत्री केले महाराष्ट्राचे जेव्हा त्यांची सत्ता होती, एक मनोहर जोशी साहेब आणि दुसरे नारायण राणे साहेब. तुला का नाही केलं? अरे त्याला अवकाश लागते, त्याला पद लागतं, त्याला संघर्ष करावा लागतो. असंच बाळासाहेबांनी कोणालाही उचलून त्याला मुख्यमंत्री पद दिलं नाही. साहेबांना माहिती होतं की नारायण राणेमध्ये महाराष्ट्राला काबीज करायची ताकद आहे. तेव्हा निवडणुका लवकर झाल्या होत्या, सहा महिना अगोदर घेतल्या होत्या. आणि म्हणून जर तुम्ही आक्षेप घेताय तर बाळासाहेबांच्या निर्णयावर आक्षेप घेताय. आज जी भाषा वापरताय ती बाळासाहेबांच्या निर्णयाविरुद्ध भाषा वापरताय. अहो समोर तर समोर आले हे खासदार तर आमच्या साहेबांच्या पाया पडतात. ज्या डब्यामध्ये साहेब असतील ट्रेनमध्ये तर डबा बदलतात. एवढी भीती राणेंची वाटते, मग व्यासपीठावरून तुम्हाला लोकांना, जनतेला खोटं का सांगायचं असतं? का जनतेला असं वेगळं चित्र दाखवायचं असतं की जेणेकरून आम्ही शिवसेना म्हणून हे सगळं करतोय? अहो शिवसेना आपलं बरं वाईट आता करू शकत नाही. तुम्ही पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष या रत्नागिरी जिल्ह्यानी या शिवसैनिकांना दिली, शिवसेने पक्षाला दिली. बघा दिवाळखोरीत चालली जिल्हा परिषद. आज चिरेखानवाले वैतागले, वाळूवाले वैतागले, मच्छीमार वैतागले. मच्छीमारांना झुंजत ठेवलं, कारण का उदय सामंतचा एक अधिकारी सतरा वर्षापासून त्या फिशरीज डिपार्टमेंटमध्ये अधिकारी म्हणून काम करतो. सतरा वर्ष एकच अधिकारी, कारण का तो अधिकारी ह्याला पैसे देतो म्हणून सतरा वर्ष एकच अधिकारी फिशरीज डिपार्टमेंटमध्ये जो ज्याला पाहिजे तेव्हा तो मच्छीमारांवर रेड मारतो, मच्छीमारांच्या बोटी पकडतो, मच्छीमारांवर फाईन मारतो आणि ऍडजस्टमेंट झाली की सगळं सोडून देतो आणि तो पैसा उचलून उदय सामंताला देतो आणि उदय सामंत तुमच्यावर हे पैसे खर्च करतो, परत आमदार होतो, परत मंत्री होतो, तुम्ही आहे तिथेच राहता. हे किती वर्ष आपण असं चालवणार आहोत? अहो त्या उद्धव ठाकरेला काय घेणं देणं नाही तुमचं. बघा तेव्हा राम मंदिर बांधायचं होतं तर राम मंदिरचं नाव सुद्धा काढत नाही. नाणार प्रकल्प, असे किती प्रकल्प, असे किती नावं तुम्हाला सांगू जे उद्धव ठाकरेंनी जाहीर टीका केली होती. परवा मोदी साहेबांचा हात पकडून स्टेजवर आले, लाज पण वाटली नाही ना की ज्यांना आम्ही काय काय बोललोय, मोदी साहेबांना किती वाईट बोललोय, त्या माणसाचा हात पकडला, स्टेजवर आले आणि फावड्यासारखे दोन हात बाहेर काढले आणि हे हे करत बसले. अरे काहीतरी जनाची ना मनाची काहीतरी ठेवली पाहिजे. मी काय बोललो होतो सहा महिन्यापूर्वी, जर मी उदय सामंतवर एवढी टीका आज करतोय, सहा महिन्यानंतर मी माझी भूमिका बदलली तर लोकच मला सांगतील हा काहीतरी बदललेला वाटतो, ह्यांनी उदयचे पैसे खाल्लेले वाटतात, आज काहीतरी वेगळं बोलतोय, सहा महिन्यापूर्वी वेगळं बोलत होता. लोकच विचारतील. आणि म्हणून धडा शिकवायची वेळ आहे. ही कुठल्या आघाडीची युतीची निवडणूक नाही, ही माझ्या मातीची निवडणूक आहे, म्हणून ती जिंकावी लागेल. ह्याच्यासाठी सगळ्यांनी कामाला लागा. हे कुठल्या एका पक्षाला जिंकवण्यासाठी नाही, हे आपल्याला कोकणाला जिंकवण्यासाठी निवडणूक लढवायची आहे. काही झालं तरी चालेल, <clears throat> Shiv Sena इथून हद्दपार झाली पाहिजे तरच कोकणाचा विकास होईल. हे तुम्हाला आजूबाजूच्या कळलेलं आहे, ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाला कळलं पाहिजे की शिवसेनेने आम्हाला वापरून घेतलं पंचवीस वर्ष, आहे तिथेच ठेवलं, फक्त वापर झेंड्याखाली केला, घोषणा द्यायला गेला, पण त्याच्या पलीकडे आमचा विकास झाला नाही, आमचं दरडोई उत्पन्न वाढलं नाही. बघा सिंधुदुर्ग पुढे गेला, इथून रायगड पुढे गेला, तिथून सातारा पुढे गेला, रत्नागिरी मागेच्या मागेच राहिला. ह्याला पुढे देण्या जाणारा नेताच भेटला नाही. आता आपल्याला या व्यासपीठावर एक नेता भेटलाय. एक संघर्ष आपल्याला करायचा आणि तो तेवीस मे पर्यंत जिंकायचा, एवढा तुम्ही सगळ्यांनी निश्चय केला पाहिजे. कारण का बारामतीमध्ये जसं घडतं, बारामतीमध्ये पवार कुटुंबाला कोण पाडत नाही. सुप्रियाताई लाखोंच्या मतांनी निवडून येतात, या निवडणुकीलाही लाखोंच्या मतांनी कदाचित निवडून येतील. अजित पवारांना आत्मक्लेश करावा लागला, पण त्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवार एक लाखाच्या मतांनी निवडून आले. शरद पवार साहेब चौदा निवडणुका जिंकले, त्या बारामतीकरांना त्यांचा माणूस ओळखायला येतो. त्यांनी त्यांचा माणूस ओळखला की हा माणूस जोपर्यंत आहे तोपर्यंत बारामतीवर अन्याय होऊ देणार नाही, म्हणून हा माणूस जोपर्यंत आहे तोपर्यंत कोकणावर अन्याय होऊ देणार नाही. एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. मतदान असं करा की परत कोण शिवसेना सारखा पक्ष तुमचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी, तुम्हाला गृहीत धरण्यासाठी जन्माला येता कामा नये. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा तुमच्या कोकणातला पक्ष आहे.
दिवस रात्र निलेश राणे तुमची सेवा करेल. आजपर्यंत निलेश राणेंनी कधी कुठल्या नागरिकाला त्रास दिला नाही, कधी कुठल्या अधिकाऱ्याला त्रास दिला नाही, कधी कुठल्या पत्रकाराला त्रास दिला नाही. मी कोणाला त्रास दिला, ज्यांनी माझ्या जनतेला त्रास दिला त्याच्यासाठी मी टोकाची भूमिका सुद्धा घेतली. मी पुढे मागे बघणार नाही. आणि म्हणून जर करायचं असेल तर मतदान कोकणासाठी करा. एकदा ह्यांना गाडा आणि मग बघा कोकणाचा विकास कसा झपाट्याने होतो. त्याच्यासाठी एक संधी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला द्या आणि तुम्ही द्याल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. अधिकाऱ्यांना सांगावं लागणार नाही की इथे विकास काम पाठवा म्हणून किंवा इकडे पैसा पाठवा म्हणून. तिथे राणे साहेब आहेत, तिथे पैसा गेलाच पाहिजे, अधिकारी ऐकलाच पाहिजे. असा रुबाब आणि असा रुबाबदार पक्ष जन्माला घाला. हे वर्गणी चोर, हे हे शिवाजी महाराजांचे हे सगळे जयंत्या चार चार वेळा साजरी करतात, चार चार वेळा. अहो महाराज एक आमचा, आमचे महाराज एक आणि यांच्या जयंत्या चार चार करा, कारण का यांना महाराजांवर प्रेम नाही, वर्गणी मिळते म्हणून, वर्गणी मिळते म्हणून. म्हणून लक्षात ठेवा, मोठ्या प्रमाणामध्ये इथे माता भगिनी आहेत. एकदा निलेश राणेला भाऊ समजून एकदा मतदान करा. कोकणाला एक नवीन ओळख देण्यासाठी आज भरपूर झालं हे सगळं, पंचवीस वर्ष भरपूर सहन केलं तुम्ही पंचवीस वर्ष, पण एकदा बदल जर घडवायचा असेल तर एकदा निलेश राणेला संधी द्या. तुमच्या समोर प्रत्येकाला गुडघे टेकायला लावीन, पण तुम्हा तुम्हाला कोणासमोर गुडघे टेकायला लावणार नाही. पारदर्शकच कारभार होईल. या रत्नागिरीचा पैसा रत्नागिरीकरांनाच मिळेल. भ्रष्टाचार आमच्या रत्नागिरीमध्ये दोन हजार एकोणीस पासून होणार नाही. ह्याच्यासाठी एकदा फ्रीज या निशाणी समोरचं बटन दाबा. तुमच्या घरातल्या माणसाला एकदाच फक्त संधी द्या.